कोणी तुमचा अपमान करत असेल तर तुम्ही काय करावे किंवा तुम्ही काय कराल, आजच्या व्हिडिओत तुम्ही हे जाणून घेणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एखाद्याने आपला अपमान केला, आपल्याला तुच्छ लेखलं तर तुम्ही काय करता? राग येतो, चिडचिड येते. रागात आपणही समोरच्या माणसाला खडे बोल सुनावतो आणि त्याला त्याची जागा दाखवून देण्याचा आपण प्रयत्न करतो, बरोबर ना? बऱ्याचदा बरेच लोक आपल्याला भेटत असतात. अशा वेळी काहींचे स्वभाव आणि मत आपल्याला पटत नाही, मग भांडण, वाद होण्याची शक्यता असते. या सगळ्या गोष्टींमुळे नातेसंबंध आणि घरातील जवळच्या व्यक्तीवर परिणाम होतो. यामध्ये आपल्या कुटुंबापासून ते मित्रमैत्रिणी आणि ऑफिस स्टाफ, सहकारी अशा अनेक लोकांचा समावेश असतो. याच लोकांचे वागणे, बोलणे आपल्याला सतत खटकले, आवडले नाही तर त्याचा त्रास आपल्यालाही होतो. मानसिक विचार वाढतो, पुरेशी झोप होत नाही, त्याने शारीरिक त्रास देखील वाढतो. या सगळ्या त्रासाला सामोरे जाण्यापेक्षा आपण यात नेमकं काय बदल केला पाहिजे ज्याचा आपल्याला फायदा होईल, अशा गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत आणि ते जाणून घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर नेमकं कोणतं कारण आहे, काय उपाय आहे ते आपण जाणून घेऊया. दिवसभरात किमान काही वेळेसाठी रिलॅक्स व्हा. आयुष्य हे दिवसांचे बनलेले आहे आणि हे दिवस चांगले नसतील तर आयुष्यही चांगले नसेल. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी प्रयत्न करत राहा. 2. सगळ्यात पहिले तर आपल्या बोलण्यावर आपला ताबा ठेवा. कोणाबरोबर जर वाद झाला तर तो काय बोलतो ते आधी नीट ऐकून घ्या. कोणालाही लगेच तडकाफडकी उत्तर देऊ नका. समोरचा व्यक्ती बोलून झाल्यानंतर आपण पूर्ण विचार करून, म्हणजेच समोरची व्यक्ती बोलून झाल्यानंतर आपण पूर्ण विचार करून, म्हणजे मी त्याला किंवा तिला असे बोललो तर कसं वाटेल, माझ्या बोलण्याने त्याला किंवा तिला राग तर नाही ना येणार, माझ्यामुळे त्याचे किंवा तिचे मन तर नाही ना दुखावले जाणार, याचा विचार करा. स्वतःसाठी नकारात्मक शब्द वापरणे बंद करा. माझा आत्मविश्वास चांगला नाही, मी आयुष्य योग्य पद्धतीने मॅनेज करू शकत नाही, अशा प्रकारचे शब्द, वाक्य बोलणे टाळा. यामुळे नकळत आपण सकारात्मक होण्यास निश्चितच मदत होते. पोटभर खाणे शक्यतो टाळा. नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण असे काहीही घेत असाल तरी पोटात थोडीशी जागा आवर्जून शिल्लक ठेवा. यामुळे कदाचित तुमचा मूड, तब्येत चांगली राहण्यास मदत होईल आणि त्याचा तुमचा मानसिकतेवरही चांगला परिणाम होऊ शकतो.
एखादा सहकारी, कुटुंबातील व्यक्ती सातत्याने तुम्हाला चीड येईल असे वर्तन करत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा. त्याच्या बोलण्याचा तुमच्यावर कोणताही परिणाम होत नाही असे त्याला दाखवून द्या. काही दिवसात आपोआप तो तुम्हाला टोचून बोलणे थांबवेल. प्रत्येकाचा एक काळ असतो, त्यामुळे काही वेळा दुसऱ्याले बोललेले सहन करा. जाणून बुजून तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर ते फार काळ टिकत नाही. त्याला त्याच्या कर्माचं फळ काही काळानंतर आपोआप मिळतं. हे तुम्हीही अनुभवले असेल. त्यामुळे कधीही तुम्हाला एखाद्याचा राग आला तर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. थोडा वेळ घ्या, सारासार विचार करा. शक्यतो काही वेळानंतर तुमचा विचार बदलेल आणि तुम्ही त्याला प्रत्युत्तर देणे टाळाल. कारण जर तुम्ही लगेच प्रत्युत्तर दिले तर वाद वाढेल आणि त्याचा तुम्हालाही त्रास होईल. तर अशा प्रकारे तुमचाही जर कोणी इन्सल्ट केली, तुम्हाला जर कोणी काही जर वाईट बोललं तर त्याला अशा प्रकारे उत्तर द्या, जेणेकरून तुमचीही चिडचिड होणार नाही, तुमच्याही स्वभावामध्ये बदल होईल आणि समोरच्यालाही त्याचं उत्तर मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.